मराठा समाजाच्या चांगल्या संस्थेवर आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं कारवाईचं पत्र मागे घ्यावं, अन्यथा त्यांच्या घरासमोर जन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मराठा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष मनोहर सपाटे यांनी दिला. माझ्यावरती गुन्हा दाखल आहे, माझी चूक सिद्ध झाली तर मला फासावर द्या, गोळी घाला, पण हे निमित्त साधून मराठा समाजाच्या चांगल्या संस्थेवर प्रशासकाची कारवाई हे आमदार देवेंद्र कोठे यांना शोभणारं नाही. आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिलेलं कारवाई संदर्भातील पत्र मागं घ्यावं, अन्यथा त्यांच्या घरासमोर जन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मराठा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
मनोहर सपाटे त्यांच्या नजरेतनं दोषी असेल, मनोहर सपाटेने काही गुन्हा केला असेल तर मनोहर सपाटे यांच्यावर केसेस केल्या झाल्या असतील, मनोहर सपाटे अपात्र असेल तर निश्चितपणानं मनोहर सपाटेवर त्यांनी कारवाई करावी, त्यांच्यावर काय करायचं ते करावं, तो तो त्यांचा अधिकार आहे. परंतु एखाद्या संस्थेला मध्ये घेण्याचं काय कारण आहे?
हा,
एखाद्या संस्थेला मध्ये घ्यायचं काय कारण आहे? म्हणून म्हणलं जखम जर हलगटाला असेल तर इंजेक्शन पकडलेलं का करता? म्हणून माझं असं विनंती आहे देवेंद्र कोठे साहेबांना की समाजाला शिक्षा देऊ नका. समाजाने तुम्हाला निवडून दिले, तुमचं एक पद्मशाली समाजाचं घर आहे आणि या बहुजन समाजाच्या पट्ट्यात तुम्ही निवडून येताय, म्हणजे समाज तुमच्यावर प्रेम करतो. त्या समाजाच्या मताला आणि त्या समाजाच्या प्रेमाला डावलू नका. माझी कोठे साहेबांना विनंती आहे. तात्यासाहेबांचं अख्खं आयुष्य राजकारण इथं गेलंय आणि हा सगळा बहुजन समाजचा पट्टा असताना महापालिकेत तुम्ही माझा पराभव करून निवडून आलेला आहे, अभिनंदनची गोष्ट आहे. आणि मग जर माझा पराभव करून तुम्ही निवडून आला असाल आणि तुम्हाला बहुजन समाजाने सहकार्य केलं असेल तर त्या बहुजन समाजाचं भूषण असणारी, त्या बहुजन समाजाचा आत्मा असणारी शाळा गेली पासष्ट वर्षे ही शाळा चालू आहे हो. आता सतरा वर्षात जाणारी शाळेला तुम्ही संपवायला निघाला. कशासाठी प्रशासक? काय भ्रष्टाचार झाला, काय तिथे गोंधळ झाला, काय नुकसान झालं, शासनाला काय लुबाडलंय, आणि म्हणून ती शाळा संपवण्याचा जो तुमचा प्रयत्न आहे आणि त्याच्या मागे तुमचा लपलेला छुपा असेल तरी आम्ही तक्रार केली नाही. तुमचं राजकीय वर्चस्व आणि राजकीय ताकद बघून आम्ही बिनशर्तपणे गप्प बसलो. आणि मग तुमच्या राजकीय वर्चस्वानं आता आम्ही एवढं सहन केल्यानंतर तुम्ही आता आमची शाळा बी संपवला, संस्थाही संपवा लागला. हे कोठे साहेबांचं काम योग्य नाही. समाज जनतेने तुम्हाला निवडून दिले ते हे करण्यासाठी नाही, कुठली संस्था नामशेष करण्यासाठी नाही, कुठली शाळा बंद पाडण्यासाठी नाही.
अरे असं करा रे.
तुम्हाला जनतेने निवडून दिले विकासासाठी.
आता पुढं आता तुमच्या आंदोलनाची दिशा काय आहे?
नाही ते मी सांगितलं ना, मी त्यांच्या घरासमोर लाक्षणिक उपोषण चालेल.
दरम्यान संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचीही या संदर्भात मी भेट घेतली, त्यांनी लोकशाही मार्गाने जाण्याचा सल्ला दिलाय असंही मनोहर सपाटे यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक महेश माने, विनायक पाटील, नामदेव थोरात, ज्ञानेश्वर सपाटे, रेखा सपाटे, शिवराज चटके, महादेव गवळी, दत्ता भोसले यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
जरांगे साहेबांकडे जाऊन आलो. जरांगे साहेबांनी स्वतः सांगितलं की जनआंदोलन करा आणि जनआंदोलनाच्या द्वारे त्या आमदारांना सांगा.